जय शिवराय. मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. मित्रांनो, हे अशोक तोडकर हवामान अंदाज नावाने आपलं हे नवीन यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवरती आपल्याला नेहमी शॉर्टकट व्हिडिओ देण्यासाठी ही चॅनल आपण स्पेशली ओपन केलं आहे ऑफिसच्या माध्यमातून. पहिले जे आपलं तोडकर हवामान अंदाज आहे ते आपल्या पुढील दोन महिने लाईव्ह बंद असणार आहे. त्याचं कारण आपण फेसबुकवरतीही आपला ऑडियन्स आपली वाट पाहतोय, तिथे आपल्याला काम करायचं आहे. तर या चॅनलवरती देखील तुमचा सपोर्ट हवा आहे, यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय आणि लगेच आपण अंदाजाकडेही वळणार आहोत. मित्रांनो, आजची चार तारीख ही पावसाची तीव्रता कमी असणार आहे, पण तरी सुद्धा आपण एक मेसेजही दिलाय, त्या चॅनलवरती व्हिडिओही दिलाय आणि त्या माध्यमातून सांगितलं सुद्धा आहे की नाशिक, पुणे, अहिल्यादेवीनगर परिसराच्या काही भागांमध्ये पाऊस होणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, जालना वगैरे भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल आणि याच्यामध्ये कुठे मोठे मध्यरात्री हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे, मोठी कंडिशन नाहीये. उद्यापासून वातावरण हे खानदेश विदर्भातनं जात आहे, मोकळं होत आहे, त्यामुळे आपल्याला पुढील पाच सात दिवस कामं करण्याची संधी मिळते. परत एकदा नऊ दहाला वातावरण काही भागांमध्ये हलक्या सरींचं असे आहे. पूर्व विदर्भ असेल, लातूर, कोल्हापूर परिसर असेल, या भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती आहे. हे आपण चॅनलच्या माध्यमातून, प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे सांगणार आहोतच. फक्त काळजी करू नका, पाच तारखेपासून आपली जे काही हळद असेल, कांदा असेल, आणखीन कुठलेही पिकं असतील त्याची कामं आपण निवांत करायची आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा देखील व्हिडिओ आणि ह्या चॅनलची देखील लिंक शेअर करायची आहे. आणि विशेष म्हणजे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण विभागानुसार काही ग्रुप बनवले आहेत, अजूनही काही ग्रुप आपल्याला बनवायचे आहेत. त्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे, कनेक्ट व्हायचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी ह्या ग्रुपमध्ये देखील सामील व्हा, ज्याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पहिली कमेंट पिन करून ठेवलेली आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांना जय शिवराय.